नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे हे भोपळ्याच्या प्लॉटवरती. हा भोपळा लावलेला आहे मैको कंपनीचा वरद म्हणून आहे. ह्याच्यामध्ये आपण स्टेजिंग करून भोपळा लावत आहे. तर तुम्ही पाहत आहात सध्या हे हे एक महिन्याचा प्लॉट आहे. पूर्ण वाढ चांगली झालेली आहे आणि आता कळी बी लागायला. सुरुवातीला जी कळी निघते ती नर कळी निघते, ती गळून पडणार, नंतर मादी कळी निघणार. तर ह्याच्यामध्ये खालचे पाण्या पानं जे आहेत ते पूर्ण पिवळे पडत आहेत किंवा त्याला कडन जे बघत आहे तुम्ही पूर्ण रेड सर्कल पडत आहे. शेतकऱ्याच्या मनामध्ये असा विष येतोय की ह्याला काय भुरी, डावण्या, करपा वगैरे आलेला आहे का? पण ही तसं काही दिसत नाही. ही पोटॅशची डिफिशियन्सी आहे. तर खालून पोटॅशचे बॅक्टेरिया आणि फवारणीमध्ये तुम्ही श्री बायोथेटिकचं एम एस के जर फवारणी केली तर हा रोग पूर्णपणे कंट्रोल होऊ शकतो. आणि स्टेजिंग केल्यामुळं पूर्ण जे भोपळा आहे हा एक समान साईज वाकडा तिकडा निघत नाही. त्याच्यामुळं जे अं, सरळ माल आहे त्याचा मार्केटही चांगलं भेटतं आहे आणि शेतकऱ्यालाही फायदेशीर राहतं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त आपल्याला एकच सांगायचं होतं की सध्या ही जे पान दिसत आहे हे कुठली प्रकारचे रोग किंवा बुरशी नाही, हे फक्त मायक्रोन्यूट्रन म्हणजेच.